तर नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आभाळ असं रोजचंच खूप भरून आलेले दिसतात. पाहिजे तसा पाऊस पडत नाही मित्रांनो, कारण की असं आभाळ आता रोजचं असं भरून आलेला दिसतो, परंतु सारखं आभाळ भरून आहे तर आपण जास्त हवा आहे मित्रांनो. हवामध्ये काही बारीक बारीक पाणी येत असतं, तर तेवढ्या याच्यात काही होणार नाही मित्रांनो. तर पाणी हा आपल्याला भरपूर पाहिजे, जेणेकरून पावसाची खूप गरज आहे मित्रांनो आपल्याला. तर गेल्या मे महिन्यामध्ये सारखं पाऊस सुरू असल्यामुळे तेव्हा भरपूर पाऊस यायचा आणि आता उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये आपण आता पावसाळा लागलेला आहे, तर पावसाळ्यामध्ये पाऊस जास्त यायला पाहिजे. तर पावसामध्ये पाऊस डायरेक्ट म्हणजे बंदच झालेला आहे, या येत आहे पण या पाहिजे तसा येत नाही मित्रांनो. आणि उन्हाळ्यामध्ये सारखा पाऊस येत होता, असा मुसळधार पाऊस यायचा, तसा मुसळधार पाऊस आता पावसाळा लागलेला आहे तेव्हा येऊन नाही राहिला मित्रांनो. तर असं वातावरण तर भरपूरच आहे, सगळं आभाळ भरून दिसत आहे, पण मात्र पाणी पाऊस हा येत नाही आहे, पाहिजे तसा तसा पाऊस येत नाही मित्रांनो. आपल्या शेतातले कामं भरपूर आहेत आपल्याला पेरणीसाठी, पण पाऊस जेव्हा चांगला पडेल तेव्हाच आपण पेरणी करू शकतो आणि आपली बैलगाडी घेऊन आपण जाऊ शकतो आपल्या शेतामध्ये. बैलसुद्धा आराम करते मित्रांनो, पाहू शकता, आणि पाणी पाऊस चांगलं असल्यामुळं बैलसुद्धा आराम करत आहे निवांतपणे. बैलगाडी पण आराम करत आहे मित्रांनो, आणि आपण सुद्धा आराम करत आहोत, थोडंफार काम करून आराम करत आहोत मित्रांनो. कामं नसतो असं नाही ते, दर दिवशी आपलं काही ना काही काम असतं मित्रांनो, परंतु आपले पेरणीचं कामं भरपूर आलेले आहे, कारण की पाऊसच नाही तर काम कोणत्या पद्धतीने करणार. अशा पद्धतीने आपला पाऊस लवकर लवकर बदल बदल पाऊस यायला पाहिजे मित्रांनो, एवढीच आपल्याला अपेक्षा आहे निसर्ग राजाकडनं आणि पावसाकडनं, आणि पाऊस बद बद यायला पाहिजे मित्रांनो. आणि आपण आपल्या कामाला लागू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.